ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. Bapshewadi येथे जिल्हा परिषद शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम जल्लोषात संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Mukhed तालुक्यातील बाराहाळीपासून 2 किलोमीटर असलेल्या बापशेवाडी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेत स्नेह संमेलन कार्यक्रम जल्लोषात पार पडला. यावेळी अनेक प्रकारचे हिंदी चित्रपटातील गाणी व मराठी लोककलेची लावणी, शेतकरी गीत, कोळी गीत, गोंधळ, भारूड व हास्य विनोद असे वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य या कार्यक्रमात सादर करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक मल्लिकार्जुन पाटील व प्रमुख उपस्थिती मुक्रामाबाद पोलीस स्टेशनचे निरीक्षक भालचंद्र तिडके, उपनिरीक्षक केंद्र साहेब व पोलीस हवालदार लुंगारे, माधव पवार, गावातील सरपंच दीपिका मंदेवाड, माजी सरपंच मीनाताई पाटील, पोलीस पाटील प्रमोद शिवाजी राजूरकर, गंगाधर पाटील, मंगेश सावकार सुकुनगे तसेच केंद्रप्रमुख श्रीपत वाडीकर, बाराहाळी येथील पत्रकार केशव रापतवार, नरसिंग अस्वले, संपत गायकवाड व गावातील सर्व नागरिकांनी मोठ्या उत्साहात सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेतला. सर्व पालक व ग्रामस्थ, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक बालाजी पाटील, अन्य शिक्षकांनी सहकार्य केले. Maharashtra Police News 24 साठी नांदेड जिल्हा संपादक सचिन वाघमारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.